नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील जवळपास संपूर्ण बाजार समिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बाजारभाव पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकलूज येथे अवकालेली 87 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले 1376 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 220 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेले 290 क्विंटल, जास्तीचा दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण येथे अवकालेले 200 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 6972 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.